नमस्कार मंडळी, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुलींसाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. अभ्यासक्रमासाठी प्रवेशासाठी 100% शुल्क माफीचा निर्णय झालेला आहे. राज्य सरकारकडून EWS, SEBC आणि OBC विद्यार्थ्यांसाठी यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या मुलींचे 100% शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला. राज्य मंत्रिमंडळाची 5 जुलै 2000 रोजी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णयही घेण्यात आलेले. राज्य सरकारने नुकतंच मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली होती. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशाने राज्य सरकारने याबाबतचा निर्णय घेतला होता. त्यानंतर राज्य सरकारने राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आणखी एक मोठा निर्णय घेतला. हा निर्णय व्यावसायिक अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी घेण्यात आला. व्यावसायिक शिक्षण अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दुर्बल घटक, EWS, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC तसेच इतर मागास प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क माफी आणि परीक्षा शुल्कामध्ये 50%हून 100% शिक्षण शुल्क मंजूर करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे EWS, SEBC आणि OBC विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळालेला आहे.